मतदानाला एक दिवस बाकी असताना महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी रात्रीच्या सुमारास कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं लिंब टाकलेली आहेत. अशा प्रकारचा खोडसाळपणा करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. रात्रीच्या वेळी लिंब कोणी टाकले असतील याबाबतचा शोध घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे चेक करणं देखील अपेक्षित आहे. मतदानाला एक दिवस बाकी असताना पहाटेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने हा प्रकार केला असावा. संबंधित विभागाने आजूबाजूचे सी सी टी व्ही कॅमेरे तपासणं गरजेचं आहे. सत्य लोकांपुढे यायला हवं. मतदानाला काही तास उरले असताना असा प्रकार होणं उचित नाही. पोलीस यंत्रणा याबाबतची दखल घेईल अशीच अपेक्षा.